नमस्कार. तर आजच्याला सकाळ सकाळचे म्हणजे अजून दिवस उगावला नाही तर मस्त अशा काय आंघोळ्या झाल्यात काय चालल्यात आणि चहा ठेवून घेतलाय मी, कारण सकाळच्या पारी उठलं की पहिलं पोरांच्या नाश्त्याचं बघतो आम्ही. चहा ठेवायचा, पीठ मळायचं आणि चपात्या करायच्या, एक एक दीड दीड चपाती खात्यात आणि मग ते आपली सहाच्या टायमाला डबा भरून निघून जात्यात, कारण नंतर जेवत नाही. तर तर मग मी म्हणलं दररोज दररोज चपात्या करतोच आपण, पण आजच्याला मस्त असा रवा वडं बनवायचं. तर चालली माझी तयारी. आता हे ओलच नारळ येतं तर त्याला आपली ती इळी असते, त्याने जर हे केलं खव खवून घेतलं तर लय मस्त त्याचा खिस पडतो. पण ती इळी आहे पण त्याचा नटच मोडला या. मग मी काय करणार आहे आता, असं त्याचं टपर टपर काढून घेणार आहे. आता एक कवाच मी खिसून घेतलं. आता पहिल्यांदा रवा मळून घेणार आहे. तर त्याला आहे ना एक वाटी मी आपली गव्हाचं पीठ घेतलं या. गव्हाचं पीठ नाही घातलं तरी चालतंय. आणि बारीक रवा आहे, गव्हाचं पीठ काय घेतलं या तर पहिल्यांदाच पोरांना बनवते खायला मी, कारण पोरांनी कधीच खाल्लं नाही अजून, त्याच्यामुळं खात्यात का नाही नुसतं रव्याचं म्हणून ती पीठ घेतलंय मी गव्हाचं एक वाटी. आणि त्याला रव्याच्या अशा मस्त दोन वाट्या घेतल्या ते थोडंसं वर टाकते अजून, कारण जास्त कमी केलं म्हणजे बरं. थोडीशी कमी घेतली आहे फुलवाटीला, वाईच कमी तीन वाट्याच घेतल्या. आता हे आपले चिरून पुदिन्याची पानं घेतल्या ते दोन चार, हिरवी मिरची आहे ती पण बारीक चिरली व्हायचं, आणि कोथिंबीर आहे, थोडासा जिरा घेतला आहे आणि थोडंसं धनं. आता हे खोबरं ह्याच्यातच टाकून खिसलेला घेणार आहे. चवीप्रमाणे मीठ आपलं टाकून घेते आता मी त्याच्यात. तर हे दही थोडंसं तेल टाकते गारच.
आता ह्यातलं थोडं दही टाकणार आहे खायला, म्हणजे थोडासा आंबूस आंबूस आंबटपणा आला म्हणजे मस्त लागते. आता थोडं थोडं पाणी घेऊन हे मळून घेणार आहे चांगलं मी. लय गापकोनी पाणी वाटल्याच्या नंतर पातळ होईल पाहिजे ना, असं पाणी घेऊन मळणार आहे. आता पीठ चांगलं मळून घेतलं, थोड्या वेळ भिजस्तोवर आपली खोबऱ्याची चटणी मी बनवून घेणार आहे.
जायला आंघोळ.
झाली झाली आंघोळ झाली, आता देवपूजा व्हायची. हा दर सांगा तुला. आता हे खोबरं फोडून घेतलेलं ते चांगलं बारीक मी वाटून घेणार आहे आधी.
आता काय करू?
आता चांगलं खलवून घेतलं मिरची, खोबरा, कोथमीर. आता कढई चांगली गरम झाली आहे, जिरी आणि मोहरी टाकून घेते आता, कारण थोडा पाण्याचा टिपका पडला त्याच्यात ती तडतडा चांगलं वाज. आणि पुदिन्याची पानं आहेत. आता ते खाली उतरून मी डायरेक्ट त्याच्यातच आपलं वाटलेलं जे खोबऱ्याची चटणी ते टाकून घेणार आहे. तर आता चटणी तयार झाली आहे. आता घेणार आहे वड बनवायला. आता पीठ मळून घेतलेलं चांगलं चटणी बनवस्तवर मुरलं चांगलं अर्धा तास झालं मळलेलं. तर आता कढई चांगली गरम झाली आहे.
तेल गरम होस्तोवर जरा दोन चार मी घेणार आहे वडं बन बनवून. अगदी असं गोल बनवून त्याला मध्ये असं बोळा पाडल्याच्या नंतर मस्त भाजत्यात, तळत्यात चांगला. आपल्या अंदाजाने बनवायचं, कारण जेवढं बारीक बनवेन तेवढं म्हणजे तळल्या चांगलं जात्यात. किंवा असं पातळ.
सागर पण आंघोळ करून आला गडी. मीनाची पण झाली आंघोळ. झाल्या का पोरांची आंघोळ आहे?
हा, झाले झाले, शाळेत जायची ती पोरं.
<laughs> ते नाष्टा बनवते बाणाय मस्त बाकी.
मी बोलवून घेईन.
हा हा काय काय
बोलवून. बोलवून घेईन.
काय म्हणतो ते आम्हाला वय ऊन ऊन गेल ना बरं अजून हे तळल्याशिवाय कसं काय घेणार.
बोलवून.
तर बाणाय मस्त बाकी अगदी
मधली गाडी.
रवा वड बनवते हा.
तर बाबा
लय लवकर उठून ही तयारी केली करत परत जायचे त्यांना साळामध्ये.
आता निमार्द बनवून घेतलं वडं मी. आता हे जे आहे ना आधी तळून घेणार आहे. तेल चांगलं गरम झालं आहे.
असं केलं नाही.
गरम आहे सागर, थांबवायचं <laughs> असून गरम आहे, थांब.
भाजन बा. तर तयारच झालं. बसावल्या ते पोरं बी आणि मामाला बी म्हणलं पाहिजे बसा नाष्टा करा.
तर मस्त बाकी बाणाने हे आजचं रवा वडं बनवलं ते सकाळच्या नाश्त्यालाच. नाही इकडं आता गडी पण बसती जाईल.
बरं बा घे.
सकाळचा नाश्ता आहे गड्यांना.
तुम्ही नाही करत काय?
दही वडा, रवा वडा का?
दादा देऊ का चटणी तुला?
तर चाललंय पोरांचं मस्त बाकी ह्या रवा वडं खायचं.
मी चांगलं लागतंय.
आ
लय जोरात, लय जोरात लागतोय आता. दुपार बारा वाजता मला भूकच नाही.
चांगलं लागतंय.
असं ना, हां
मामा तुम्हाला देऊ का चटणी?
बरं झालं ते दादा ते आपलं हे रवा वडं.
लय एक नंबर. बदलून बदलून खायला भेटत ते.
होय चांगलं आहे मग. हा
जेवढीच केलंय बघ.
असं ना.
जेवढीच.
तर आता मी थोड्या वेळाने मस्त बाकी रवा वडं खातो. आता हे पोरांची गडबड आहे,
एकदम क्वालिटी बाद झाले.
बाकीचं पण काही काम आहे ते बघायचं आहे. जरा पोरांचं मिटलं की बरं असतं नाश्त्याचं. दररोज चपाती असतात, पण आज बाणाई म्हणले आपण काहीतरी पोरांना वेगळं करू. तर मस्त बाकी बाणाईने आज हे रवा वडं बनवलं.
चपात्या चपात्यापासून क्वालिटी लय आली चटणीमुळं तळल्यात ना त्याला.
आ
गुळम म्हणायचं त्याला.
आ
गुळम.
काय म्हणायचं?
गुळम.
होय.
गोड म्हणायचं तुला मोडा ना होईल.
मोडत.
बुडो बुडो ते खाते.